तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन एक खुशखबर घेऊन आलेला आहे. वनरक्षक भरतीचा जसा निकाल लागलेला आहे तसा तलाठी भरतीचा विद्यार्थी मित्रांनो निकाल लागलेला आहे. तर बघू शकता, तलाठी जी काही mahabhumi.gov.inवर सरकारची जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण आलेलो आहे. तर जी काही talathi bharti 2023चा जिल्हानिहाय गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता, ओके, सर्व जिल्हे दिलेले आहेत तिथं बघू शकता आणि सर्व जिल्ह्यांची जी काही PDF आहेत विद्यार्थी मित्रांनो ही तुम्हाला मिळणार आहे. ओके, ही विद्यार्थी मित्रांनो आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलला ह्या सगळ्या ज्या काही जिल्ह्यांचे PDF तुम्हाला मिळणार आहे किंवा तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता mahabhumi.gov.in direct गुगलवरती सर्च केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जे काय जिल्हे आहेत महाराष्ट्रातील त्या सर्व जिल्ह्यांची जे काय निकाल जाहीर झालेले आहेत ते तुम्हाला पाहता येईल. आणि फक्त त्याच्यावरती जाऊन सर्च बटनावरती तुमचं कॅपिटल अक्षरामध्ये पूर्ण नाव सर्च पूर्ण नाव टाकल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जेवढा स्कोअर झालेला आहे तो तुम्हाला कळून येईल. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांचं गुण वाढलेले आहेत आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. वनरक्षक आणि तलाठी भरतीचा निकाल लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि वनरक्षकला विद्यार्थी मित्रांनो 54च्या पुढे सर्व विद्यार्थ्यांना काय होणार आहे ते ग्राउंडला पात्र आहेत. आणि तलाठीचं विद्यार्थी मित्रांनो बघू शकता चांगली खुशखबर घेऊन आलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे आपला. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही हे सर्व जे काय तलाठीचे जे काय प्रत्येक जिल्ह्याचे PDF तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना हा शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. ओके.